शिवसेनेचा आवाज कुणाचा
शिवसेना आपली निशाणी धनुष्यबाण आपली निशाणी धनुष्यबाण आईला सांगा धनुष्यबाण बाबांना सांगा धनुष्यबाण मामाला सांगा धनुष्यबाण मामीला सांगा.
बाबांना सांगा आपली निशाणी आवाज कुणाचा?
त्यांना जय महाराष्ट्र. आज खालापूर ग्रामीणमध्ये आम्ही प्रचार करत आहोत. आज पाच सहा दिवस झाले प्रचार चालू आहे आणि आम्हाला सगळ्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय आणि नक्कीच महेंद्रशेठ थोरवे यांचा विजय होईल. त्यासाठी आपली शिवसेना, महिला आघाडी, युवा सेना, युवती सेना हे सगळेच प्रचार करत आहेत आणि सगळ्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. आदिवासी वाडी म्हणा, बौद्ध वाडा म्हणा, आपले ग्रामपंचायतीचे सदस्य म्हणा, सगळेच मिळून जुळून सगळे प्रचार करत आहेत आणि नक्कीच विजय हा आमचाच असेल हे मला नक्की माहिती आहे. आणि परत एकदा सगळ्यांना जय महाराष्ट्र.